मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ब्लाउजेस शिवता की नाही, हे ब्लाउजच आहे. हा कटिंग केलेला आहे, फोर टक्सचा आहे, तो मापाचा आहे. इकडे हे ब्लाऊज काढलं आहे, ह्याचा हा उरलेला कपडा, हा ब्लाऊज आहे, हा ब्लाऊज आहे, ह्याचे अस्तर आहेत. इकडे ब्लाऊज आहे, त्याचा त्याचा सोबतचा अस्तर आहे, हा अस्तर काढलेला आहे. आणि इथे हा मापाचा साधा ब्लाऊज आहे आणि हा इकडे शिवते. तर ब्लाउजेस पण भरपूर असतात. ब्लाउजेसचे डिझाईन जास्त मला दाखवण्यासारखे जे असतात मी ते दाखवते. पण आत्ता तुम्ही विचार करा, आज किती तारीख आहे, आज I think 3 तारीख आहे आणि इतके सगळे ब्लाउजेस आहेत. दिवसाला मी अशी कटिंग करते. आता मदतीला जे येतात त्या मला शिवून देतात, त्यांना बरेचसे काच बटन पट्टीसाठी त्यांच्याकडे देते, फॉल लावायला द्यावं लागतं, कटिंग केलेलं असलं तरी त्यांना समजावून सांगावं लागतं. कारण मी माझ्या घरी एकटीच काम करते इथे. मी फक्त कटिंग करून त्यांना दिले की त्या मला शिवून देतात, म्हणजे पण सगळंच जमेल असं नाही. आत्ता हा ब्रॉकेटवाला आहे, हा कडक कपडा आहे, तर मी कटिंग करून दिले की त्यांना शिवायला जमेल. पण हा जो आहे हा थोडासा सिल्क आहे आणि हा महागातला आहे, तर हा त्यांना शिवायला थोडंसं जर त्यांना फिनिशिंगमध्ये ह्याच्यात गडबड वाटत असेल तर हे मला स्वतः शिवावं लागतं. तर ब्लाउजेस भरपूर असतात, असं नाही की नाही आहे. तो एक आहे, हा दोन आहे. हे सिम्पल आहेत, म्हणजे फोर टक्स अँड राऊंडवाले आहेत. हे डिझाईनचे, जे डिझाईनचे ते मी दाखवते. हाही सिम्पलच आहे पण प्रिन्स कटचे आहेत. तर मला सुचत नाही आहे. हा डिझाईनचा आहे. तर सगळ्या प्रकारचे शिवतो, असं नाही की फक्त मी नऊवाऱ्या शिवते किंवा डिझाईनचेच ब्लाउजेस शिवते. टेलरिंगचं काम म्हणलं जे तुमच्याकडे येते ते सगळंच तुम्हाला शिवता यायला पाहिजे. हा मध्ये शिवलेला होता कप्प, हा फोर टक्सचा, मी पहिल्यांदा त्यांचा हा शिवला, मी स्वतः शिवलेला होता, कारण हा फोर टक्स त्यांचा थोडासा वेगळ्या पद्धतीचा आहे, बसेल की नाही व्यवस्थित असं म्हणून पहिल्यांदा देत होते, तर त्यांना झाला व्यवस्थित. आता मी तुम्हाला इथं दाखवते ह्याची फिनिशिंग हे ते, हे तुम्ही इकडं. पण आत्ता हा तुम्हाला इथं उलटा दिसतोय, ह्याला आता इस्त्री केलं की हा सरळ बसून जाईल. तर इथून पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येते की ही फिनिशिंग म्हणजे फोर टक्स फक्त डिझाईनचे नाही, फोर टक्सवाले पण ब्लाउजेस मी शिवते. सगळ्या प्रकारचं शिलाईचं काम करतो, म्हणजे सगळंच यायला पाहिजे लेडीजचं. हे आता याचं इकडे ह्याचा हा अस्तर कट करायचा आहे, हा ह्याचा अस्तर नाही, धागा काढला आहे. खूप सगळं बारीकसं लक्ष द्यावं लागतं. भलं मला मदतीला असतील तर मला सगळीकडे लक्ष देऊन काम करावं लागतं. तर गुढीपाडव्यानिमित्त इतके भरमसाठ हे असे माझ्याकडे ब्लाउजेस आहेत, नऊवारे आहेत, सगळेच आहे. तुम्ही ब्लाउजेस दाखवत नाही. ह्याच्यात फोर टकचं ह्यावेळेस मी शिवल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे शक्यतो, कारण व्हिडिओ शूट केला तरी पाडवा झाल्यानंतर आल्यावर काय करणार, कारण आत्ता मी कटिंग करते, आत्ता शिवते डिझाईन आहे, तर मी ज्या दिवशी आहे त्या दिवसाबद्दलच बोलते. व्हिडिओ खूप मागे पुढे होतात, त्यामुळं खूप असा गोंधळ होतं की पाडवा होऊन गेला आणि पाडव्याच्या नंतर कसं मी टाकणार. तर धन्यवाद सगळ्यांचे, खूप छान तुमचा सगळ्यांचा रिप्लाय आहे. तर हे ब्लाउजेस झाले की मी तुम्हाला फोरटकचे पण दाखवणार आहे आणि कटिंग आणि शिलाईचे व्हिडिओ जसे जमत आहेत तसं मी टाकत आहे. छोटे मोठे का असतील व्हिडिओ, त्यात खूप टिप्स आहेत, ते लक्ष देऊन पहा. चालेल, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.